नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, R for राहिलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज गावाकडच्या शांत आणि प्रसन्न वातावरणात काही क्षण घालवूया. आज मी तुम्हाला आमच्या अंगणातील सकाळ दाखवतीये. आमच्या अंगणात tulsi vrundavan आहे आणि समोरच अगरबत्तीचा सुगंध दरवळतोय. खरं तर गावाकडच्या सकाळची सुरुवात होते ती कोंबड्याच्या आरवण्याने, जणू तो आमचा अलार्मच आहे. इथे बघा ना, पक्ष्यांनी छान सुंदर असं मस्त असं घरटं देखील बनवलं आहे. घरट्याच्या बाजूला जास्वंदीची झाडं आहेत. काही फुलं जास्वंदीची उमलली आहेत आणि काही अजून कळ्यांमध्येच आहेत. जास्वंदाची फुलं गणपतीला खूपच प्रिय आहेत ना. बरं, गणपतीच्या दिवसांमध्ये आमच्या गावामध्ये आमच्या इथे जास्वंद असल्यामुळे गावातली बरीच लोकं येतात बरं जास्वंदाची फुलं घ्यायला. कोवळं ऊन पडलं आहे आणि पानांच्या आडून सूर्यकिरणं किती छान दिसतायत ना, सुंदर अगदी दिसतायत. इकडे बघा, आमच्या कुत्र्याचं पिल्लू मस्त फिरतोय अगदी छान निवांत एकटाच. ही आहे आमची मनीमाऊ, विटॅमिन्स घेण्यासाठी अगदी कट्ट्यावर बसली आहे निवांत उन्हात. इकडे कोंबड्या मस्त एकदम मोकळ्या फिरताना दिसतायत, आपल्याच नादात दाणे खाण्यात दंग आहेत. पण खरी गंमत तर पुढे आहे, ती म्हणजे आज मी तुम्हाला आमची गाय आणि वासरूची दिवसाची दिनचर्या दाखवणार आहे. चला तर मग. ही आहे आमची गाय, जिचं नाव आम्ही राधा ठेवलंय आणि हे आहे तिचं वासरू, ज्याचं नाव आहे सावी. ही नावं पण मीच ठेवली आहेत. तुम्हाला ही नावं कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आता गोठा साफ करणार आहे, तोपर्यंत ना बाहेर मोकळ्या वातावरणात सोडणार आहे. आमची राधा गाय आपल्या वासराला दूध पाजतेय. वासरू दूध पिऊन मस्त तयार आहे. वासराचे थोडे लाड करते, डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्यांना खायला घालते. इकडे राधा आणि सावी अगदी आरामात चारा खातायत, त्यांना मस्त आता आरामात चारा खाऊ दे. इकडे आमचा बोका स्वतःचं अंग साफ करताना दिसतोय. आता मी वासराला थोड्या वेळासाठी मोकळं सोडलं आहे आमच्या परसवात, त्यामुळे सावीची तर मजाच झाली. उड्या मारत इकडून तिकडे कशी पळतीये. हे बघा, सावीची अजून एक मैत्रीण सावीला मिळाली. बरं, यांचा देखील आपण व्हिडिओ बनवला आहे, नक्की जाऊन आपल्या चॅनलवर पहा. आमची गाय म्हणजेच राधा आमच्या घरची लक्ष्मी आहे बरं. तिला वेळेवर चारा घालणं, पाणी देणं हे नेहमीचंच असतं आणि हे रोज करताना मनाला खूप आनंद मिळतो. बरं, आता मी पाणी घेऊन आली आहे आणि हे पाणी प्यायला आपण वासराला देऊया, कारण आता याची खूप मस्ती करून झाली आहे, खूप तहान लागली असेल सावीला. चला तर हे बघा, इथे मस्त अशी छान पाणी पीत बसली आहे सावी.
आमच्या गावाकडच्या या साध्या जीवनाचे क्षण तुमच्यासोबत शेअर करताना खूप आनंद होतो. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.